असले बुबुळे आहेत ना, बुबुळे डायरेक्ट असे उडून इकडे खाली फास पडत लागायला पाहिजे.
शंभर टक्के. आणि फुल. तर जय श्रीराम भावनो, तर आजच्या एका मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला मिनी ब्लॉग होणार आहे फक्त आपलं खुरबी टू कबूतर हॉटेल. म्हणजे आपल्याला जायचं आहे ही गाडी घेऊन ह्या भावा संग, आपलं किशोर भाऊ संग. आता किशोर भाऊ मस्तपैकी फेअर अँड लवली वगैरे लावलेलं आहे. तर जाऊ आपण इकडं. गाड्या बघा किती अजून. तर इकडं सत्याऐंशी त्रेसष्ट एक्केचाळीस तेरा आणि ही एक्क्याण्णव सत्तेचाळीस. त्याच्यानंतर आपली तीस चौऱ्याहत्तर आणि सागर नरोटे. तो झोपला होता, पाहिलं का आता कसा फुगू राहिलाय. नात करते का असं करा, असं नात करते का? तर त्याचा निसताना देवडाचे. चला चला. <laughs> तर चला तर भावांनो, जो आपण याच्या ही गाडी घेऊन जायची आपल्याला. तर आपल्या संग फक्त एक किशोर भाऊ भैया आणि किशोर भाऊ. तर भैया येणार यो भैयो यो भैया आणि ईश्वर भाऊ. तरी चला मग काय.
थांब हे, माझ्या गाडीत चावी बघू दे मला आधी, थांब थांबा थांबा.
तर मग भावांनो आम्ही चाललोय आता हेवी रायडर. <laughs> सगळ्यांना घ्यायचं, कोणीच नाराज नको. काय आहे का नाही तुला? सगळ्या का मागे का आता चालल्याच्या गाडीत बसून. तर आता यार वाली अरे लय बेकार कमावणारे माणसं आहे
आता कशी पडत पडत पैसे कमी कमी होते रोज तीन हजार कमी आज दोन हजार कमी, साठ हजार रुपये महिना झाला हो त्यांना बसल्या बसल्या.
लोक.
मेंटेनन्स काय आहे? घंटा <laughs> त्यांना मेंटेनन्स काय घंटा आहे का?
कोणला पंक्चरवाल्याला
लाईट बिल फक्त काय लाईट बिल डिझेलचं किती डिझेल लागत आहे?
आहे ना डिझेलच लागत नाही कमी डिझेल.
एकदा टाकी जर फुल केली ना हवाची तर कवर चलती होती. शिवाय कट करशील ना उतर खाली.
चला मग यांना आता डीएफ टाकायचंय, चला पटापटा.
डीएफ
तर चला डीएफ बीएफ टाकून घेऊ मस्तपैकी.
आतून टाकले असेल.
हे बाई, हे याला काही काम नाही काही नाही, याचा नुसता फोन चालू राहतो कानात.
कसं काय फोनवर बोलत होता कंटिन्यू कायम फोनवर आहे.
हा ना हा
म्हणलं का चालू आहे.
चला हे आवरा, चार वाजून दहा मिनिटं झाले बाबा, कधी जायचं भरायला? तर आपल्या शेटकडे पाहिजे कोणता आयफोन आहे. शेट आयफोन दाखवा तुमचा कोणता आहे आयफोन दिखाव इधर करके एक बार.
कोणाला खान काय तर खान म्हणलं बा खान
तर पाहिलं का पैशावाली पार्टी.
खंडू खंडू. हॅलो, हा
आणि ईश्वर आपलं सॉरी किशोर शेट इकडे आहे.
कोण आहे?
तर किशोर भाऊ बकेट आणून राहिलाय.
हॅलो,
तर बाकीची गेली काय. तर आता डीएफची बकेट वगैरे आणलेली हिला. तर कसं आहे लोक आई साहेब ग्रुपचा ब्रँड. अच्छा, तर हिला खालची लाइटिंग बिटिंग परत केलेली आहे. एक बकेट वाचायला चार पाच जण
तुला औरंगाबाद पास करतोय,
आहे भाऊ. आपल्याला नगर पास करायचंय,
तुला घाट पास करायचं का?
तेच म्हणलं ना, आपल्याला नगर पास करून पुढे जायचंय. तर हा टोल प्लाझा मौदा, हे पाहिलं का फास्टॅग लावायची पद्धत, कुठून काही सापडून आणायचं. स्कॅन होतं का रे किशोर भाऊ असं?
लय लवकर लय लवकर होतं उलट आपल्या चिटकाव लय लवकर होत नाही काय काय.
अरे किती लवकर झालं ते.
हे मी आलो पाहिजे ना.
आला मग मी तेच करतो आता. शंभर टक्के कर, होऊन द्या काय ऍक्शन का.
आणि उद्या आजच सोडून द्या संध्याकाळी.
अरे आजचा आहे संध्याकाळचा. मग काय तर आलतो आता डिझेल बिझेल टाकाव म्हणलं हिला.
आता
डिझेल चालू करून दिलेलं आहे. यांच्या गप्पा चालू आहे आणि दुसरा याच्या पण गप्पा चालू आहे.
देतात लगेच तुला. असं काढ घे ना मग तुला बरोबर आहे ना फुल करायचं का?
फोन फोन पाय यांना सुधरून देत नाही. तर इथं ऑफर लय बेकार बेकार इथं ऑफर ऑफर पाहिल्या का? तीनशे लिटरला कंबल आहे, पाचशे लिटरला बॉटल आहे, जार सुद्धा आहे. पण दोनशे लिटर टाकणार कोण? तर पाहू आता. येऊन दी
बस बस,
बस.
पाणी वाटलं पाणी लय पुढे लावली ना पाणी पडत नाही गाडी मारायला.
तर गाडी बिडी लावेल आपली एकदम ठेप्यावर भरायला. हे पाहिला का डॉन
लय पुढे असलं पाणी मारायला काही पण बरोबर लागलं नाही का?
आणि दुसरा डॉन.
पुढे घ्यायची थोडी. काय रे, काय करतो?
आ काहीच नाही, नाद करते का? का टाकलंय हे इकडे एक पाहिलं का, इकडे बसलाय.
काय करतो? भैया थोडी हाईट वाढव, भाव उघड देत नाही तुला.
नाही नाही, उच उच टाळचं चपला घे, त्या पुरी घालत्या त्या ते लंबेवाले तेव्हा ना.
हा
काय बघ तूच सांग,
हाईट वाढवून घे म्हणलं थोडं द्या ना.
हिलच्या चपला घे ते हिल.
नाही नाही मग ते आपले पुरी घालते ते एवढं एवढं उच ते मागून.
पण ते काहीतरी म्हणे हिल टाचाच्या काहीतरी.
ते घे दोन चपला टेन्शन नाही. हा कोणाचे हिल्स? हा हा हिल्स ते काढून ठेवायचे पाय दुकानात
खुशाल म्हणतो की
गाडले पोचतो हा, ते
काय चाललंय काय घेते सिम्बॉल मी चिटकितो
कटर ते घे, वायर घे.
याला लाईटी बसवायची अजून.
एवढ्या जवळून घेत असतो का?
अरे माझ्या ह्याच्यात बरोबर येतं. हे पाय
आता आरशे लय वर घेतले रे. याला रेडिओ म्हणायचं लक्षात नसून राहिलं तू आहे ना तिथे गेल्यावर ते आत पट्ट्या बिल्डिंग गेल्या ते जांड्या कवा रावरून आलो का बरं?
ते नंतर केले नंतर केले पाईप हालत असन.
नट बोल्टच घेतला काय
होय, मग इथे एक पाईप मारायला पाहिजे होता तू अजून जाड असा.
भारी दिसला असता त्याला चमक बसला माझ्या
हम्म नाही दादा भारी बनवलं बघ, एक पाईप राहिला. त्याला म्हणलं इथं एक पट्टी मार आणि इथं ते गोल उल्लू टाक मग दोन्ही कोण दोन.
मधली प्लेट परत आल्यावर बनवलेली दिसते ती का जाता नाही होती.
नंतर नंतर म्हणेल सगळं नंतर केलं तिने.
डिप्रेशन मध्ये काहीतरी
नाही मग डिप्रेशन मध्ये अजून तो
ते आता इथं सुटले म्हणजे थांबत नाही म्हणजे कुठं.
थांबला तर नशीब, नाही तर मार्केटला जाणार सगळ्यांच्या आधी. काय किडा किडा वळवळ राहिला याचा, याचा एक लय वळवळ राहिलाय.
किडा वळवळ करतोय रायमान किडा, रायमान किडा वळवळ कर राहिला.
स्टिंग प्यावं लाग
रायमान किडा बारका किडा नाही, मोठा आहे चांगला, एवढा लांबट असतो.
आहे का नाही? <laughs> जरा घेऊ लाईटी बसून वरल्या बंद काय ते हे टाकायचंय. तर बाई याच्या कसं सिम्बॉल टाकेले तसं बाकीच्या याच्यावर चिटकवायचंय. त्याने निम्म अर्ध निम्म अर्ध केलंय, तरी अर्धवट काम करून टाकीतो किशोर भाऊ आपला.
हा ना, आहे का एखादा?
त्याला काय मग काय तर भावना लाईटीचं एकदम ओके काम झालं. तर दोन्ही पण चालू करून घेतल्या आणि सगळं चालू केल्याच्या नंतर आपल्या गाडीची प्रोफाईल अशी आहे, एकदम ऍक्टिव्ह, वर हिरव्या गुलाबी निळ्या प्लस साईडना सुद्धा आहे नाही का, इथं गुलाबी नाही आपल्या सॉरी लाल आहे. त्याच्यानंतर या साईडना इकडं इंडिकेटर लावेले, इकडं ॲम्ब्युलन्स लाईट. किशोर भाऊ तसा लय नादी आहे, बाकी काहीच विषय नाही त्यांचा. तर अख्ख्या लाईट इकडून तिकडून. अजून तिथं टायरापाशी पण लाईट होता, तेव्हा तिथं समोरच आहे. तेव्हा इथं पण लाईट होत्या, त्या बंद आहे. अजून हे लय लाईटी पडेल हे इकडं खाली सगळ्या बंद होत्या. मग काय तर आली आता याला गाडी माल घेऊन, आणि पहिल्या तीन थप्प्या झालेल्या आहे. आणि आता काय ह्याच्यातला माल टाकायचा आणि अजून एक मागं टाटा सोबा आहे त्याच्यातला माल टाकायचा. हे चालले सगळे एका मागं एक इकडं. मग काय तर झाली गाडीची पूजा बिजा. तर खवरायला खोबरं आहे भाऊ मला दे ना गोष्ट नको चांगलं ते. तर झालेली गाडी बिडी चालू. त्या फुल एक्सप्रेस मंडी राहणार हिची आज. तर एक महिन्यानंतर आज मिरची आलेला भाई आपला किशोर भाऊ.
चालू चालू दोन बाटल्या घ्या, आजच्या दिवस जार नाही म्हणल्या.
मला लाइटिंग बिटिंग कशी ऍक्शन नाथ खुळा.
त्याला आणा सांगू वर दोन बाटल्या.
तर साधारण अजून नाही का लय वीस एक मिनिटं फक्त तेवढ्या टाकायचे. तर पाणी बिणी मारू राहिले आणि होती भरून पंधरा वीस मिनिटात जातो काय सांग. किशोर भाऊ मंडी कशी झाली पाहिजे आपली, मंडी कशी झाली पाहिजे?
हा आज लय लय खतरा टाकलाय बाण.
एक्सप्रेस डायरेक्ट
पण पाय
कसं दिसतंय हत्यार मग नाथखुळा. रेडम केल्यामुळे नाही का एकदम भारी लुक आलेला आहे ना.
घेऊन ठेव म्हणा पिशवीत हातात, आम्ही आलो लगेच मग निघालो.
काय हा
यो म्हणलं पाणी बॉटल ते
लाव ना तू भाऊ ना
आणि त्याला लावला ना
निघलोय आता जस्ट. तर हे पाहिले का कसे बसले सगळे रायडर आहे किशोर भाऊ इकडं, ईश्वर भाऊ मध्ये भैया सगळे फुल जोमात आहे. आणि मी पण, मला तर जागा नाही बसत तरी पण मी जोमात आहे, आहे का नाही रे? तर चला मग काय फुल एक्सप्रेस मंडी यांची. आणि आमचे नंबर उद्या या, उद्या याचा आहे, याचा एक आहे, तो तर चालला, तू चालला ना भाऊ?
हा
तू जाय मग काय. तर मग चला आपण आता काय आपल्या हॉटेलवर उतरू.
ते त्यांचं त्यांच्याच गाडी असले बुबुळे आहेत ना, बुबुळे डायरेक्ट असे उडून इकडे खाली फसफटात लावायला पाहिजे.
शंभर टक्के वडबालीगड हांजवाला हापर आहे त्या लाख झोकवाल्या लाईटी लावून द्यायच्या अशा टायमाला, तेच लावून द्यायचे, मी तेच करतो.
मारणार नाही नाही ते एवढं ते लय चमकत असतं.
ओव्हरटेकला आपल्याला घेणं आहे काही
बोर नाही केले.
नाही
गाडी बरोबर आहे ना, उजळ बरोबर पडतो.
तर पाणी व्हायला भावा नको सगळं तर थांबा तुम्हाला डायरेक्ट पाणी फुल.
आलेलो आहे आम्ही आता मौदाच्या टोल नाक्यावर.
कुठं काय
रॉकेट मौदा टोल नाक्यावर आलेले. लेट सुटले आज जरा गाडी, आठ वाजले होते गाडी सुटायला.
आठ वाजता
नाही तर आतापर्यंत गाडी आमची समृद्धी सर्कलला पास करून टोल नाक्या जवळजवळ असते समृद्धीच्या.
पास केलं असतं पास. हा तर हे पाहिलं
तरी बी सकाळी आता गाडी आज लेटच लागेल मार्केटला आमची, जरा उशीर होईल.
नाही सातला एक तास आधी ना आपलं.
हा सातला लागते गाडी तशी. जमतंय का?
कसं आड कसं आड
होय जमतंय ना? पुढं पण चालू.
चालले किशोर भाऊच आता आम्हाला सोडलं बिडलं. त्याला पाहिलं का रॉकेट एकदम भोंगा फाईट केलेला आहे. हे आले ते आपल्याला पाण्याची बाटली घेऊन दे तर
पाण्याची बाटली दिली गाडीला, आता गाडी गेली. सकाळी सातला मार्केटला दिसन गाडी, बघणाऱ्यांनी बघून गाडी आहे गाडी.
शंभर टक्के. तर मग काय किशोर भाऊन आम्हाला वरती सोडलं रोडच्या कडाला. तर मग ते गेले निघून, मग आम्ही आलो जेवण बिवण केलंय. तर आता वाजलेले साडे नऊ. तर आपला तर मुक्काम झालेला आहे, त्याच्यामुळे मग आलो आता गाडीत बसतोय. प्लस गाडी चालू करून दिलेली आहे, म्हणलं नाही का थोडी बॅटरी वगैरे चार्ज होऊन जाईल त्यामुळं. तर आता उद्या पण आपला नंबर लागत होण्याची गॅरंटी कमी आहे जरा, का तर या दोन प्लस तिकडे एक तीन गाड्या उभा आहे. उद्या प्लस दोन जाणार, राहिलो मी का तर माझा नंबर सहावा होता, पाचवा पाचवा नंबर आहे माझा, सॉरी नाही सहावा नंबर आहे आपला. का तर काल सचिन भाऊ गेला, आज दोन गेले, उद्या दोन जाईल.
आपला नंबर लागणार आता परवा दिवशी, तर आपल्या परत दोन तीन गाड्या आहेत त्यामुळं. तर बाकी काही विषय नाही. गाडीची आता हवा नाही का, बॅटरी वगैरे चार्ज केली, आता आपण झोपणार आहे. तर भावांनो, आजचा ह्यो मिनी ब्लॉग कसा वाटला, कसा होता सगळं कमेंट करून नक्की सांगा. आणि गाडी आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. म्हणजे गाडी कशी वाटली तुम्हाला का तर रेडियम आपल्या गाडीवरच केलेली आहे, सेम आपल्याच ग्रुपची गाडी आहे, आई साहेब एक्क्याण्णव सत्तेचाळीस प्लस ही झाली जी एक्केचाळीस तेरा एक आहे, तिचा पण रेडियम होणार आहे थोड्या दिवस पुढल्या नेक्स्ट ब्लॉकमध्ये पण दाखवीन मी तुम्हाला ती गाडीचं रेडियम कसं होईल काय. तर बाकी काय विषय नाही, आपण ह्यो ब्लॉग डी एंड करून टाकू का तर हा मिनी ब्लॉग आहे, ज्यादा मोठा नाही करायचा आपल्याला. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. का तर सगळ्यात पहिल्यांदा जर आपला व्हिडिओ आला तर तुमच्यापर्यंत पोहोचन. आणि असेच चांगले व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.